मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. मार्शल कामगार युनियनचा.
ब्रेकिंग न्यूज अंबड एमआयडीसी अल्फ इंजिनिअरिंग समोर कामगारांचे गेटवरती धरणे आंदोलन. अंबड एमआयडीसी अल्फ इंजिनिअरिंग येथे मार्शल संघटित असंघटित कामगार युनियन लावल्याने कंपनी प्रशासन कामगारांना पुन्हा कामावर घेत नसल्याने कामगारांनी गेटच्या समोरच धरणे आंदोलनाशिवाय संघटनेचे पन्नास पेक्षा अधिक कर्मचारी कंपनीत काम करत असून त्यांनाही बाहेर येऊन देत नसल्याचा आरोप मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे अध्यक्ष प्रशांत खरात यांनी सर्व कामगारांना कामावर घेतल्याशिवाय गेट समोरील धरणे आंदोलन मागे होणार नाही असा दिलाय कडक इशारा.
काय झालं, तुम्ही आता खाली कावर बसले बरं?
जे आमची कामगार युनियन लावली, जे सभासद झाले स्वइच्छेने, त्यांच्यावर अन्याय होतोय. तरी जे युनियन लावल्याच्या कारणामुळे ज्यांनी जे बाहेर आले त्यांना प्रशासन, कंपनी प्रशासन कामावर मध्ये घेण्यास तयार नाहीये. जोपर्यंत कामाला मध्ये घेणार नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठणार नाही. ही दा दडपशाही चालली आहे कामगारावरती. तुम्ही सगळ्या पोलिसांसमोर जर दडपशाही होत असेल आणि दादागिरी होत असेल तर तुम्ही विचार करता की पोलीस प्रशासन आणि आम्ही संघटना गेल्यानंतर कामगारांना डायरेक्ट आई बहिणीचा असा सोविचार काढून अं, शिव्या देऊन अं, हाकलून देत असतात.
बाबा राजू चव्हाण ते कामाला घेत नाही आम्हाला. आम्ही बाहेर आलो बिगर याचे. गेट पास देत नाही आम्हाला. गेट पास बंद केले त्यांनी डायरेक्ट.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश कैलासराव डहाळे. इथं कामाला आहे आणि गेटच्या बाहेर आलं, युनियन लावलेली आहे, पण त्यांनी गेट पास बंद केलेले आहेत आणि आमचे मोबाईल पण अ, जप्त केलेले. आम्हाला कसं कळणार की काय चाललं आहे बाहेर काय नाही? आम्हाला काहीच माहिती नाही. तर बाहेर आलेलं आहे, पण त्यांनी आम्हाला कामाला आतमध्ये घेत नाही आहे. कामाहून डायरेक्ट म्हणतात की घरी जा आता.
तुम्ही युनियन लावले म्हणून तुम्हाला कामावर घेत नाही?
हां, नाही, मधल्यांना पण आ, बाहेर नाही येऊ देते. आतमध्ये आणखी बरेच सदस्य आहेत अजून.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.